नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. साधू संत येती घरा, तोच दिवाळी दसरा. आज या पंढरपुरामध्ये सर्व वारकऱ्यांची मांदियाळी आपल्याला या ठिकाणी दिसते आणि या वासुदेव आपल्याला भेटलेले आहेत. विचारूया की या पंढरपुरामध्ये किती वर्षापासून राहतात आणि वासुदेवाची भूमिका कशा प्रकारची या ठिकाणी आहे. भाऊ, आपलं नाव?
अजून माझं नाव आहे पांडुरंग श्रीरंग धुर्वे.
अच्छा, राहताय कुठे?
आम्ही राहते जालना जिल्ह्यात, खासगाव तालुका, जाफराबाद जिल्ह्यात आहे.
अच्छा.
जाफराबाद.
खासगावला राहताय का?
हो.
बरं, काय सांगणार, आज वासुदेवांचं आपण वेश धारण केलेला आहे, आपण सुंदर असं अभंग सुद्धा म्हटलेलं आहे.
हो, हे पहिल्यापासून चालू हे वासुदेवाचं.
अच्छा, बरं, काय सांगणार, आजच्या पिढीला काय मार्गदर्शन करणार?
आजच्या पिढीला म्हणलं आपण वासुदेवाचं चालू ठेवायला पाहिजे. दिंडी हे वगैरे समजा येतात तिथे, हे चांगलं करायला पाहिजे आपण.
किती वर्षापासून इथं पंढरपूरला येत आहे?
आम्ही 5 वर्षापासून येतो.
5 वर्षापासून येतात. मित्रांनो, असे भाविक भक्त या ठिकाणी आहेत. भाऊ, आपलं नाव?
हरिभाऊ.
अच्छा, कुठून आलात आपण?
बीड.
कसं वाटतंय, आज चंद्रभागेचं स्नान आपण केलेलं आहे?
हा, चांगलं वाटतं. प्रत्येक वर्षी 18 वर्ष झाले मी येतो कंटिन्यू महिन्याला वारी करतो.
कंटिन्यू. महिन्याला वारी करतो.
महिन्याला.
विठ्ठलाला काय मागणं घालणार आज?
काहीच नाही, दर्शन घेतले मोठं मन होतं.
दर्शन घेतलं, काहीच मागणं काहीच नाही, सुख शांती.
काही नाही, नाही, मोठं मन.
या शेतकऱ्यांना चांगलं भरभराट देऊ दे, काहीच नाही.
सगळं सुख, सगळ्याला सुख ठेवू.
हा, मग असं सांगा ना हो.
हा, हा.
काय राव?
सगळं, हा.
काय बाबा, काय म्हणणार आपण, आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण जाणार?
आपलं काय म्हणणं आहे, आपले शिंदे साहेब नाही का, आपल्याला काही ह्याची परिपत्ता नाही.
हा.
आपल्याला शिंदे साहेबना आपला मानकरी द्यावा चालू करा, मानकरी चालू करा, वासुदेवाचं हे रूप चालू करा.
त्यासाठी मानधन चालू करा.
हा, आमच्यासाठी हे 10-5 रुपये भेटतात. वर्षातून येतात, आपण देवदर्शन घेतो. त्याच्यानं आमचे आमचे सरपंच साहेब आहे, संतोष शेठ लोखंडे साहेब आहे, ते आम्हाला जर काही भरपूर देत नाही. त्यांना संजय साहेबला म्हणतो आम्ही, आम्हाला मानधन चालू करावं वासुदेवा.
मित्रांनो, यांनी सांगितलेलं आहे आम्हाला शिंदे साहेबांनी मानधन चालू करावं असं त्यांच्या म्हणण्यातून दिसून आलेलं आहे. बाई, आपलं नाव काय? कुठून आलात आपण? भाळवणी. किती वर्षापासून येतात? पायी पायी आलेत का बसनं आलात? बसनं आलात. कसं वाटतं आज स्नान त्यांनी केलेलं आहे आणि विठ्ठलाला काय मागणार आहेत हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. किती वारी आहे? मॅडम, आपलं नाव? अच्छा, कोणत्या गावावरून आला? अच्छा, बरं, काय शिक्षण वगैरे काय झालेलं आहे? MSc agriculture झालेलं आहे, उच्चभ्रू शिक्षित आहेत. बरं, काय सांगणार, ही जी वारकऱ्यांची जी मांदियाळी या ठिकाणी नेहमी सातत्याने येते, कसं वाटतंय आपल्याला, कोणत्या दृष्टीने?
पहिल्यांदाच अटेंड करते.
अच्छा.
गर्दी असेल असं वाटलं होतं, पण इथे येऊन चांगलं वाटलं.
गर्दी फार आहे.
हा, गर्दी फार आहे.
अच्छा, बरं, काय संदेश देणार की आज या ठिकाणी पंढरपुरात आपण या ठिकाणी घरी जाणार, नातेवाईकांकडे जाणार, मैत्रिणीकडे जाणार, काय सांगणार या विठ्ठलाच्या संदर्भामध्ये?
त्याला काही सांगायला मोठी लिस्ट आणली मी. जी आठवेल ती सांगेल.
मोठी लिस्ट आणलेली आहे. कोरोनाच्या परिस्थितीत नाही आणली काय?
सगळी आणली.
अच्छा, सुख दुःखाची.
हो.
ओके मित्रांनो, हा बाबा, आपलं नाव? अच्छा, बरं, कसं वाटतंय आज या ठिकाणी विठ्ठलाची वारी करायला? चांगलं वाटतंय. किती वर्षापासून येत आहे? तिसरं वर्ष. बरं, काय सांगणार या शेतकऱ्यांसाठी? काही संदेश देणार का? विठ्ठलाकडे काही मागणी मागणार काय? मित्रांनो, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे. हे सर्व चंद्रभागा स्नानमधलं या ठिकाणी आपण या तीरावर उभे आहोत. हे क्षणचित्र आम्ही तुमच्यापर्यंत आमचे कॅमेरामॅन मोतीरामजी वाघ आपल्याला दाखवत आहेत.